रुग्णांसाठी वरदान, श्रमिक नगरात आरोग्य केंद्र सुरू. संग्राम जगताप म्हणाले, आरोग्य केंद्र म्हणजेच मानवसेवेचं मंदिर. गोरगरिबांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे, असं सांगत आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते श्रमिक नगर येथे कैलासवासी मल्लेशाम येमूल आरोग्य केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. या आरोग्य केंद्रामुळे गोरगरिबांना मोफत आरोग्य सेवा मिळणार असून ज्येष्ठ नागरिक आणि गरजू रुग्णांसाठी हे एक वरदान ठरणार आहे. लोकांच्या आरोग्याची काळजी घेणं हीच खरी समाजसेवा आहे, असं आमदार जगताप यांनी स्पष्ट केलं. उद्घाटन प्रसंगी माजी सभागृह नेते मनोज दुलम, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, भाजपा जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, करण कराळे, ट्रस्टचे अध्यक्ष विनोद म्याना आदी मान्यवर उपस्थित होते. गरजूंना मोफत सुविधा देणं म्हणजे समाजाचं दुःख कमी करणं, असं मनोज दुलम म्हणाले. करण कराळे यांनी सांगितलं की प्रभागातील 4 नगरसेवक सातत्याने लोकांच्या मूलभूत गरजांसाठी काम करत आहेत. डॉक्टर सुजय विखे व आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली ही सेवा सुरू झाल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
बालाजी मंदिर येथे आम्ही श्रावण महिन्याच्या शेवटच्या शनिवारी दर महिन्याला शेवटच्या शनिवारी भंडारा हा आयोजन केलेलं आहे. तर त्या भंडाऱ्याच्या निमित्त आज एक वर्ष पूर्ण झाले, वर्षपूर्ती म्हणतात. तर एक वर्ष पूर्ण झाले, मग आम्ही ते भंडाऱ्याचं बी नियोजन ठेवलं आणि आम्ही जे चारही नगरसेवक मिळून जे आरोग्य केंद्र उभारलं त्याचं बी उद्घाटन माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते उद्घाटन ठेवलं होतं. ते नगरसेवक होतो आशाताई कराळे, करण कराळे, भैयासाहेब गंधे, सोनाबाई शिंदे अशी सगळ्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. नागरिकांनी एक आवाहन करण्यात येत आहे की इथले आरोग्य केंद्र अत्यंत म्हणजे लोकांची काळजी घेऊन बांधलेलं आरोग्य केंद्र आहे. तिथं औषध उपचार सर्व मोफत आहे, तरी सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो.
आज आपल्या सावेडी परिसरामधील आमच्या श्रमिक नगर या ठिकाणी गेल्या एक वर्षापासून महिन्याच्या शेवटच्या शनिवारी महाप्रसादाचं वाटपाचं आयोजन केलं जायचं. तर त्याचा आज पहिल्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवर्य परमपूज्य जंगली महाराजजी, जंगली शास्त्री महाराजजी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज महाप्रसाद वाटपाचं, त्याच पद्धतीने त्यांचं कीर्तनाचं देखील आयोजन श्रमिक नगर बालाजी उत्सव समिती यांच्या वतीने तसेच नगरसेवक मनोज भाऊ दुर्लम यांच्या वतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या कार्यक्रमासोबतच आज आपल्या श्रमिक नगर येथे एक मोठी वास्तू आरोग्य केंद्राच्या माध्यमातून आज आपल्या श्रमिक नगरवासियांना असो, इतर परिसरातील नागरिकांना असो, या ठिकाणी नगरसेवक मनोज भाऊ दुर्लम यांच्या माध्यमातून तसेच आमचे मार्गदर्शक नेते खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या सहकार्याने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी पार पडला आहे.
त्याच पद्धतीने या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा अध्यक्ष अनिलजी मोहिते, माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे, आशाताई कराळे, भैयाजी गंदे, सोनाबाई शिंदे व परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आरोग्य केंद्राच्या माध्यमातून मी आपल्या सर्व परिसरातील नागरिकांना विनंती करत आहोत की हे जे आरोग्य केंद्र आहे, अत्यंत आधुनिक पद्धतीने या ठिकाणी उपचार चालणार आहेत, तर त्या उपचाराचे मोफत लाभ आपल्या सर्व नागरिकांना मिळणार आहे. हे उपचार आपण सर्वांनी घ्यावा ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.